नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची परीक्षा जवळ आलेली आहे. साधारणतः 1.5 ते 2 महिनेच आपल्या हातामध्ये आहे आणि या कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळवायचे त्यावर आपण चर्चा करूयात. बघा मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला बरेचसे मित्र असतील, काही मुलांना खूप चांगले मार्क मिळतात आणि काही मुलांना खूप कमी मार्क मिळतात. तर ज्यांना चांगले मार्क मिळतात ते खूप सारा अभ्यास करतात, जवळपास 12-12 तास अभ्यास करतात, अशातली गोष्ट नाहीये. काही मुलं 8-8 तास अभ्यास करतात परंतु तरी सुद्धा त्यांना यश मिळत नाही. परंतु काही मुलं अशी असतात की जी 2 ते 3 तास अभ्यास करतात परंतु यश जे आहे ते घवघवीत मिळतं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या 2-3 महिन्यामध्ये, जवळपास 2 ते 1.5 महिन्यात जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने अभ्यास कसा करावा आणि कमीत कमी अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क कसे मिळवावेत यावर मित्रांनो आपण चर्चा करूयात. तर जाऊयात पटकन पुढे. मित्रांनो, 3 ते 4 वर्षाची गोष्ट आहे, 4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. दोन मित्र होते, एक होता गणेश आणि एक होता सुरेश. तर गणेश जो आहे ना तो नेहमी टॉप करायचा, त्याचा परीक्षेमध्ये नेहमी पहिला नंबर यायचा. पहिलीपासून नववीपर्यंत त्या गणेशचा नेहमी पहिला नंबर आला होता आणि सुरेश जो आहे त्याचा दुसरा किंवा तिसरा नंबर येत होता. एक दिवस सुरेशने खूप विचार केला की बाबा मला एवढे चांगले टक्के का पडत नाही, मी का नाही पहिला नंबर मिळवू शकत, गणेश असा कशा प्रकारचा अभ्यास करतो, कशा प्रकारे अभ्यास करतो हे समजून घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु ते सगळं समजून न घेता सुरेशने एक आयडिया केली की मागच्या वर्षी जो टॉप राहिला होता दहावीला त्या विद्यार्थ्याकडे गेला, ज्याचा दहावीला मागच्या वर्षी पहिला नंबर आला होता त्याच्या शाळेतून. तर त्या विद्यार्थ्याकडे गेला आणि त्याच्याकडून काही टिप्स घेतल्या आणि परीक्षेला गेला आणि बघता बघता निकाल लागला. निकालामध्ये गणेशपेक्षा सुरेश हा जास्त मार्क मिळून शाळेतून पहिला आला होता. असं झालं तरी नेमकं काय, नेमक्या सुरेशला कुठल्या टिप्स मिळाल्या, त्या टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहोत मित्रांनो. तर त्या टिप्स ऐकण्याच्या अगोदर नवीन असाल ना तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या जबरदस्त व्हिडिओ मी आपल्या YouTube चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. तर बघा मित्रांनो, पहिली टिप काय दिली की अभ्यास करत असताना अभ्यास करण्याची एक पद्धती असते. ओके, तर ती पद्धती जी आहे ती रेग्युलर सर्व विषयांसाठी एक असेल, परंतु प्रत्येक विषय जे असतात, गणित असेल, भाषा असेल आणि इतर सगळे विषय असतील, तर त्या प्रत्येक विषयाची जर वेगवेगळ्या पद्धतीने जर तुम्ही स्टडी प्लॅन केला तर तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. म्हणजे सुरेशने काय केलं होतं की गणिताचा अभ्यास करण्यासाठी एक वेगळी स्ट्रॅटेजी वापरली होती, मराठीचा अभ्यास करण्यासाठी वेगळी स्ट्रॅटर्जी वापरली होती, विज्ञान आणि समाजशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी वेगळी स्ट्रॅटर्जी वापरली होती. या अशा प्रकारच्या प्रत्येक विषयाच्या अभ्यासासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या स्ट्रॅटर्जीज वापरल्या होत्या. त्यामुळं प्रत्येक विषयाचा अभ्यास कमी वेळामध्ये खूप जास्त झाला आणि त्याला चांगले टक्के मिळाले. तर ह्या स्ट्रॅटर्जीज आपण शेअर करूयात की मराठी आणि भाषा विषयांसाठी कुठली स्ट्रॅटर्जी आपण वापरू शकतो, गणितासाठी कुठली वापरू शकतो. तर आपण स्ट्रॅटर्जी बघूयात सब्जेक्ट वाईज विषयानुसार. बघा, पहिला मुद्दा आहे भाषा विषय. तर ही जी स्ट्रॅटर्जी आहे ना, तर भाषा विषयामध्ये बघा मराठी, हिंदी, इंग्लिश तीनही विषयांसाठी ही स्ट्रॅटर्जी आहे. बघा काय, सगळ्यात पहिली गोष्ट ग्रामरची आपल्याला एक वेगळी प्रॅक्टिस करावी लागते. म्हणजे ग्रामरचा अभ्यास वेगळा करायचा भाषेसाठी. म्हणजे मराठीमध्ये जर बघितलं तर 10 ते 10 मार्काला एक ग्रामरचा भाग येतो वेगळा, हिंदीमध्ये येतो आणि इंग्लिशमध्ये पॅसेजच्या मध्येच ग्रामरचा भाग असतो व्याकरणाचा. तर इथं व्याकरणाची एक वेगळी आपल्याला तयारी करावी लागते. त्यानंतर रीडिंगचा जो भाग आहे, वाचनाचा जो भाग आहे, म्हणजे पॅसेजवरून प्रश्नांची जी उत्तरं येतात त्याचा एक वेगळा अभ्यास आपल्याला करावा लागेल. त्यानंतर रायटिंग स्किलचा एक वेगळा अभ्यास करावा लागेल आणि कवितांचा एक वेगळा अभ्यास आणि व्हॉकेब्युलरी जे इंग्लिशमध्ये खूप महत्त्वाचं असतं, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द किंवा मराठीमध्ये तुमच्या म्हणी असतील, त्याचबरोबर वाक्प्रचार असतील, यासारख्या गोष्टींचा अभ्यास आपला वेगळा करावा लागतो. मग भाषा विषयांचा अभ्यास, आता आपल्याकडे वेळ कमी आहे तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येणार नाही एका वेळेस. मग काय करायचं मित्रांनो, भाषा विषयांसाठी पुस्तकाला हात लावायची पण गरज नाहीये. मग काय करायचं, माझ्या मते तुम्ही 3 ते 4 किंवा 3 ते 4 किंवा 5 प्रश्नपत्रिका, 3 ते 5 प्रश्नपत्रिका घ्यायच्या. ओके, तर ह्या 5 प्रश्नपत्रिका घेऊन काय करायचं माहितीये का, भाषा विषयाचा अभ्यास करत असताना या 5 प्रश्नपत्रिका घ्यायच्या. समजा मराठीच्या 5 प्रश्नपत्रिका घेतल्या तर एक काम करायचं, किंवा इंग्लिशच्या समजा तुम्ही घेतल्या तर इंग्लिशच्या प्रश्नपत्रिका घेतल्यानंतर त्या असं नाही करायचं की पहिली एक प्रश्नपत्रिका सोडवा, मग दुसरी सोडवा, मग तिसरी सोडवा, असं नाही करायचं. पहिलं काय करायचं, पहिल्या प्रश्नपत्रिकेतला जो पहिला प्रश्न आहे लँग्वेज स्टडीचा तो करा, मग दुसरी प्रश्नपत्रिका घ्या तिच्यातला लँग्वेज स्टडीचा अभ्यास करा, तिसरी प्रश्नपत्रिका घ्या तिच्यातला लँग्वेज स्टडी सोडवा, आणि चौथी घ्या, पाचवी घ्या, किंवा 3 घेतल्या तरी चालतील. म्हणजे सगळ्या लँग्वेज स्टडीचा तुमचा अभ्यास, म्हणजे लँग्वेज स्टडीचे 10 मार्क तुमचे एकदम फायनल होऊन जातील, 10 पैकी 10 मिळून जातील. त्याच्यानंतर पॅसेज करा, पहिल्या प्रश्नपत्रिकेतले पॅसेज, दुसरीतल्या, तिसरीतल्या, चौथीतल्या, पाचवीतल्या. त्याच्यानंतर मग तुमचा जो अनसीन पॅसेज करा, त्याच्यानंतर पोएम करा, त्याच्यानंतर रायटिंग स्किल, पहिल्यामध्ये काय रायटिंग स्किल होतं, दुसरीत काय होतं, तिसरीत काय होतं, चौथीत काय होतं, तसं करा. म्हणजे पहिल्या परीक्षेमध्ये पहिल्या प्रश्नपत्रिकेत पत्र कुठलं होतं, दुसऱ्या प्रश्नपत्रिकेत काय लेटर होतं, तिसऱ्यात काय लेटर होतं, चौथ्यात काय लेटर होतं, अशा प्रकारे जर आपण अभ्यास केला मराठी, इंग्लिश आणि हिंदीचा, तर तुमचा कमी वेळात जास्त अभ्यास होईल. ओके, तर ही टिप लक्षात घ्या भाषा विषयासाठी. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्याकडे, दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे गणित. बघा मित्रांनो, गणितासाठी नेमकी कोणती स्ट्रॅटर्जी वापरायची तर ते आपण या ठिकाणी समजून घेऊयात. बघा गणितासाठी काय करायचं, सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा, गणिताचा अभ्यास करत असताना कन्सेप्ट आपण समजून घेतल्या पाहिजेत. आपण कन्सेप्टच समजून नाही घेत, डायरेक्ट सराव संच सोडवायला जातो, डायरेक्ट संकीर्ण प्रश्न संग्रह सोडवतो, डायरेक्ट प्रश्नपत्रिकेमध्ये हात घालतो. पण त्या सगळ्यांच्या अगोदर सगळे महत्वाची सूत्रे आणि गुणधर्म, ओके, तर प्रत्येक प्रकरणामध्ये कुठली महत्वाची सूत्र आहेत, कुठले महत्वाचे गुणधर्म आहेत ते पहिले एका कागदावर लिहून काढा आणि त्यानंतर ते समजून घ्या, आणि ते समजून घेतल्यानंतर मग तुम्ही गणित सोडवायला जा. हे जर नाही आलं ना मित्रांनो तर बाकी काहीच करून फायदा नाहीये. तुमची सूत्र पाठ नाही, तुम्हाला गुणधर्म माहिती नाही काय, तुम्हाला कन्सेप्ट माहिती नाही, तुम्ही गणित सोडवायचा प्रयत्न करतायत, अजिबात जमणार नाही. गणिताच्या स्ट्रॅटर्जीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग गणिताचा पायाच आहे सूत्र आणि गुणधर्म. ओके, त्याच्यानंतर रोज प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. गणिताची रोज काही काही गणित महत्वाची सोडवणे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे.
त्याच्यानंतर फॉर्म्युले आणि थेरम्स तुम्हाला मी म्हटलं, आणि मागील वर्षीच्या काही प्रश्नपत्रिका, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं भाषा विषयामध्ये तुम्ही डायरेक्ट प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न केला तरी चालेल, परंतु गणितासारख्या विषयामध्ये अगोदर तुम्ही सगळी सूत्र गुणधर्म पाठ करा, काही गणित सोडवण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही शेवटी प्रश्नपत्रिकांचा सराव करा. तुमचं जर गणिताची सूत्रे गुणधर्म जर तुम्हाला माहिती असतील तर मग तुम्ही डायरेक्टली प्रश्नपत्रिका सराव केला सुरू तरी चालू शकतं. त्यानंतर विज्ञानचा अभ्यास करताना आपण काय करू शकतो बघा, विज्ञानासाठी एक काम करा. सगळ्यात पहिली गोष्ट कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग, म्हणजे विज्ञानाचे धडे वाचले पाहिजे. म्हणजे विज्ञानासारखा जो विषय त्याचे धडे आपण वाचत नाही, डायरेक्ट आपण गाईड उघडतो, प्रश्नांची उत्तरं पाठ करतो आणि ऐन टायमाला पुस्तकातली एखादी आकृती येते जी स्वाध्यायामध्ये नसते. विज्ञानामध्ये बरेचसे प्रश्न असे असतात की जे स्वाध्यायामधले नसतात परंतु पुस्तकातल्या प्रकरणावर आधारित असतात, ते येतात. त्यामुळे पुस्तकातली प्रकरणं वाचणं खूप गरजेचं आहे. आणि प्रकरण वाचत असताना वाचन कसं करायचं, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखादा धडा वाचाल तो ते प्रकरण वाचत असताना त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे गुणधर्म तुम्हाला वाटतील, महत्त्वाच्या व्याख्या वाटतील, त्याचबरोबर महत्त्वाचे नियम वाटतील, तर त्या नियमाच्या खाली रेषा मारा आणि संपूर्ण प्रकरण वाचून झालं की जिथं जिथं रेषा मारल्यात ते मुद्दे तुम्ही व्यवस्थित एका वहीमध्ये लिहून काढा आणि ते एकदा वाचण्याचा प्रयत्न करा. म्हणजे त्या आणि त्याच्यानंतर मग स्वाध्याय जो आहे तो समजून घ्या. अशी स्ट्रॅटर्जी विज्ञानासाठी वापरणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर पुस्तकामधले जे काही डायग्राम आहेत, म्हणजे विज्ञानच्या पुस्तकामध्ये ज्या काही आकृत्या आहेत, जी काही संकल्पना चित्र आहेत मित्रांनो, ती 2-2 3-3 वेळा प्रत्येक संकल्पना चित्र काढून नीट समजून घ्या, कारण तुम्हाला संकल्पना चित्र आणि आकृत्या हमखास विचारतात. कधी कधी 4 मार्काला संकल्पना चित्र विचारलं जातं, 4 ते 5 मार्काला. त्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहेत या सगळ्या गोष्टी. पुस्तक बघा, पुस्तकातल्या संकल्पना चित्र आणि आकृत्या जरा नीट ऑब्झर्व करा. त्याच्यानंतर न्यूमरिकल्स, म्हणजे जी काही प्रश्न असतात, गणित असतात पुस्तकातली, बरीचशी गणितं रिपीट रिपीट होतात. त्याच्यामुळे पुस्तकामध्ये स्वाध्यायामध्ये जी काही गणित आहेत ती गणितं अशी करा, त्यांची अशी तयारी करा की त्या प्रकारचं कुठलंही गणित आलं तरी मला आलं पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या पुस्तकामध्ये जी सोडवून दिलेली गणितं आहे विज्ञानाची ती सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. बाकी गणितं त्या व्यतिरिक्त कुठली करू नका, फक्त तीच अशी करा की आकडे बदलून कुठलंही आलं तरी मला जमलं पाहिजे. त्याच्यानंतर शॉर्ट नोट तुम्ही काढा, मी तुम्हाला सांगितलंय, आणि ॲप्लिकेशन बेस बरेचसे क्वेश्चन्स असतात, पुस्तक वाचलं की आपल्याला समजून जाईल. त्यानंतर आला समाजशास्त्राचा विषय जर आपण बघितला तर समाजशास्त्रामध्ये काय तुम्हाला तारखा वगैरे इव्हेंट वगैरे व्यवस्थित लक्षात ठेवाव्या लागतात, परंतु आता दहावीमध्ये अशा प्रकारचा भाग कमी आहे की जिथं सणावेळा लक्षात ठेवाव्या लागतील, परंतु काही आकडेवारी जी इम्पॉर्टंट आहे ती लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला भूगोलासारखा विषय असेल तर भूगोलामध्ये काही भाग खूप सोपा आहे, म्हणजे प्रश्नांची उत्तरं तर आहेच, परंतु भूगोलामध्ये तुम्हाला हे असतो, आलेख सुद्धा असतो, तुम्हाला रेषालेख असेल, स्तंभालेख असेल, तो काढायला विचारला जातो, त्याची एक वेगळी प्रॅक्टिस केली पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला जे मॅप्स आहेत, जे काही मॅप असतात आपल्याकडे, त्या मॅपमधली माहिती भरणं ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट भाग असतो. नकाशामध्ये माहिती भरा किंवा नकाशावरच्या प्रश्नांची उत्तरं लिहा, अशा प्रकार नकाशावरून जे काही प्रश्न विचारले असतात त्यांची उत्तरं लिहा, अशा प्रकारचे प्रश्न असतात. तर आणि त्याचबरोबर प्रश्नांची उत्तरं वगैरे आपल्याला पाठ करावे लागतात. माझं मत आहे की इतिहास आणि भूगोलामध्ये जे काही स्वाध्याय आहेत त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आहेत 90% प्रश्न स्वाध्यायामधलेच येतात. त्याच्यामुळे प्रत्येक प्रकरणांचा स्वाध्याय, त्यामध्ये असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपण नीट समजून घेतली पाहिजे. फक्त इतिहासासाठी सगळं चालेल ते, पण भूगोलासाठी तुम्हाला नकाशे व्यवस्थित समजून घेतले पाहिजे, नकाशे वाचले पाहिजेत, नकाशे बघितले पाहिजे, प्रत्येक नकाशामधली माहिती कशी भरायची हे आपण समजून घेतलं पाहिजे. ते जर समजलं तर आपल्याला तिथं चांगले मार्क मिळू शकतात. ठीक आहे मित्रांनो, तर एकंदरीत ही काही स्ट्रॅटर्जी होती की सब्जेक्ट वाईज तुम्ही कसं प्लॅन करू शकता, कसा अभ्यास करू शकता, त्यावर आपली चर्चा झालेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, आपला एक ॲप आहे, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. त्या ॲपवर तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे. तो कोर्स एकदा तुम्ही परचेस करू शकताय. हे ॲप तुम्ही कसं डाउनलोड करू शकताय तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲपची लिंक दिले, किंवा प्ले स्टोअरला जरी तुम्ही गेलात तर तिथून तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकताय आणि त्यामध्ये कोर्स जो बनवला आहे तो परचेस जर केला तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, थांबूयात इथे. बाय सर्वांना, धन्यवाद.